ratan tata हे देशातील सर्वात प्रतिष्ठित उद्योगपतींपैकी एक आहे. मिठापासून ते विमानापर्यंतच्या व्यवसायात ते अनेक वर्ष tata समूहाचे अध्यक्ष होते. ते आजही tata समूहाचे मानद अध्यक्ष आहेत. tata समूहाच्या सतरा कंपन्या स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड आहेत. यावरून तुम्ही tata समूहाचे विशालतेचा अंदाज लावू शकतात. विशेष म्हणजे या लिस्टेड कंपन्यांमध्ये सर्वात कमी मार्केट कॅप असलेली कंपनी देखील अठराशे तीस कोटी रुपयांची आहे. tata समूहाची luxury car Land Rover Jaguar company देखील स्वतःच्या मालकीची आहे. एवढेच नाही तर एअर इंडियाची मालकी देखील tata समूहाकडे आहे. देशातील सर्वात मोठी टेक कंपन्यांपैकी एक असलेली टी सी एस ही देखील tata समूहाची आहे. एकट्या टी सी एसचे मार्केट कॅप जवळपास चौदा लाख कोटी रुपयांचे आहे. एवढ्या स्वतःच्या मालकीच्या कंपन्या असल्या तरी ratan tata श्रीमंतांच्या यादीत कुठेच दिसत नाही, असा प्रश्न तुम्हाला अनेकदा पडला असेल. या प्रश्नाचे उत्तर पाहूयात या व्हिडिओमधून. एवढ्या स्वतःच्या मालकीच्या कंपन्या असल्या तरी ratan tata श्रीमंतांच्या यादीत कुठेच का दिसत नाही? याचे साधे उत्तर असे आहे की ratan tata यांच्या त्यांच्या कोणत्याही कंपनीत कंट्रोलिंग स्टेक नाही. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर त्यांनी त्यांच्या कोणत्याही कंपनीचे शेअरचा मोठा भाग होल्ड करून ठेवलेला नाही. tata समूहाचे संस्थापक हे ratan tata यांचे कुटुंब आहे, मग त्यांच्याकडे कंट्रोलिंग स्टेक का नाहीत असा नवा प्रश्न तुम्हाला पडला असेल. tata समूहाच्या कंपन्यांमध्ये tata कुटुंबाने कधीही अनेक शेअर्स ठेवले नाही. रतन टाटांनीही तेच केले. दोन हजार बावीसमध्ये ratan tata यांची एकूण संपत्ती अंदाजे तीन हजार आठशे कोटी रुपये होती. यातील बहुतेक संपत्ती tata सनकडून आली, ज्यात tata समूहाचा समावेश आहे. tata सनचे सहासष्ट टक्के भागीदारी tata ट्रस्टकडे आहे. tata ट्रस्ट ही सेवाभावी संस्था आहे. tata सनला जे काही उत्पन्न किंवा नफा होतो त्यापैकी सहासष्ट टक्के नफा हा ट्रस्टला जातो. ट्रस्टचे पैसे केवळ जनहित कार्यांसाठी जसे की दवाखाने उघडणे, गोरगरिबांसाठी शिक्षणाची सोय करणे, राष्ट्रावर आलेल्या आपत्तीच्या वेळेस मदत करणे इत्यादींसाठी जातोय. ratan tata यांच्या उत्पन्नाचा स्रोत tata सन असल्याने आणि tata सनचा बहुतांश भाग ट्रस्टकडे असल्याने ratan tata यांच्या निव्वळ संपत्तीमध्ये कोणताही मोठा बदल होत नाही. tata सनने कितीही नफा कमवला तरी त्यातील फारच कमी भाग ratan tata यांच्या एकूण संपत्तीमध्ये दिसून येतो. रतन टाटांना श्रीमंताच्या यादीत बसायचेच असते तर त्यांनी tata समूहाचे कंट्रोलिंग स्टेक स्वतःकडे ठेवले असते, पण रतन टाटांनी तसे केले नाही. त्यांनी राष्ट्रहित जाणले.